महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तालुक्यात वन्य प्राण्यांचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 24 डिसेंबर रोजी जितापूर खेडकर आणि नागोली शिवारात वाघ दिसल्याची माहिती काही शेतकऱ्यांनी नागठाणा ग्राम महसूल अधिकाऱ्यांना दिली. या घटनेची माहिती तहसीलदार शिल्पा बोडके यांना देण्यात आली. त्यांनी सहाय्यक वनसंरक्षक आणि वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना त्वरित कारवाई करण्याचे निर्देश दिले. मात्र कापूस वेचणीच्या काळात अशा अफवा पसरवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वन विभागाने घटनास्थळी पाहणी केली असून वाघाच्या अस्तित्वाचा कोणताही पुरावा सापडलेला नाही. 15 सदस्यांच्या पथकाने शोध मोहीम राबवली, परंतु वाघाचे पायाचे ठसे किंवा शिकारीचे पुरावे आढळले नाहीत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मते नागरिकांनी पाहिलेला प्राणी तरस असण्याची शक्यता, घनदाट जंगलाच्या अभावामुळे अशा परिसरात वाघ हा बिबट्याचा वावर होण्याची शक्यता कमी आहे, असे स्पष्ट करण्यात आले. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.